राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हा आहे आमचा एक छोटासा सुखी आणि आनंदी परिवार, रामदास, आदित्य आणि त्यांचे आई. राम आणि आदित्य, राम आदित्य मराठी ब्लॉग परिवार. मित्रांनो, आम्ही आहे ना अहमदनगर जिल्ह्यातून अकोले तालुक्यातून शेलविहिरे हे एका छोट्याशा गावामधून हे ब्लॉगचा व्हिडिओ आपल्यासाठी बनवतो आहे. तर चला आता आज निवांत वेळ होती, रामदासला सुट्टी होती शाळेत आणि पाऊस होता, त्याच्यामुळे आज आम्ही घरीच होतो. फक्त मी शेळ्यांकडे गेलो होतो, शेळ्या चारून बांधल्यात मित्रांनो. संध्याकाळचा टाईम आहे, तर आज आपल्याला संध्याकाळी काय बनवायचे
आज आम्हाला सोयाबीनपासून भजे करायची ती. तर मग कोणी बटाट्याचं भजे करते, आपण कायमच म्हणजे कांद्याचं भजे, असं वेगवेगळ्या प्रकारचं भजे करतोय. तर आज वेगळंच भजे करायचा ठरवलं आम्ही सोयाबीनपासून.
म्हणजे सोयाबीनपासून. आता ते कसं बनवतात ना मित्रांनो, ते ह्या व्हिडिओमध्ये आम्ही आपल्याला दाखवतो. एक नवीनच आम्ही पण नवीनच रेसिपी पहिले आणि आपल्याला पण बनवून दाखवतो नवीन. चला खाऊन पाहू कसं लागतात आणि जर चांगलं लागलं ना तरच आम्ही आपल्याला सांगू का चांगलं लागलं आणि आपण पण बनवा. परंतु आम्ही अजून पहिल्यांदाच खातोय आणि पहिल्यांदाच बनवतोय. जर चांगलं असलं तर आपल्याला नक्कीच सांगितलं जातील. तर त्यासाठी आता सोयाबीन आणायला जायला लागलं दुकानामध्ये ना.
हां, गावात जायला.
मग आता रामदास आणि मी दोघंजण दुकानामध्ये जातोय आणि मग आपल्यासाठी हा व्हिडिओ बनवणार आहे. तर चला मित्रांनो, आता सोयाबीन आणायला जाऊ गावामध्ये. चला दोस्तांनो, आता आहे ना आपल्याला सोयाबीन आणाय गावात जायचे दुकानामध्ये. आणि थोडा थोडा पाऊसही चालू आहे, आपण झाडाची पानं आलं, त्यात वारा आहे थोडा थोडा. मग चला आपल्याकडे छत्री आहे, आता थोडीशी छत्री उघडून जाऊ गावामध्ये. मग चालू आहे आता गावामध्ये मित्रांनो. आणि हे पाच वाजता आता ही सोयाबीन आणले दहा रुपयाची दुकानामधून. मग आता ही सोयाबीन आहे ना, याच्यातलं असे मोठं मोठं खडं म्हणजे मोठमोठे जी सोयाबीन आहे ना ती थोडी अशी निसून घेऊ आपण आणि भिजत घालू. थोडा वेळ थोडी नरम होते ना तोपर्यंत आपल्याला याच्यात पाणी ओतून भिजत घालायचे. आणि काही वेळानंतर ही आता आपली भिजली सोयाबीन पहा. मग भिजल्यावर अशी चांगली पिळून टाकायची ती, तिच्या ज्या पाणी राहत आहे ना त्या पाणी पूर्ण असा पिळून टाकायचा आहे पहा. आणि इकडं कोरडी व्हायला एका प्लेटमध्ये आपण काढून घेऊ. आणि ह्या पाण्याचा पहा कसा फेस होतो मित्रांनो हे पहा. आणि त्या पाणी आपण फेकून देणार, त्याचा काही उपयोग नाही करणार. तर एवढी सोयाबीन आपण घेतली आता भज्यांसाठी पहा. आता आम्ही आज म्हणजे नवीनच भजे बनवणार आहेत आणि नवीनच खाणार आहेत, म्हणजे अजून खायला नाही आणि बनवलंही नव्हता. तर चला आता साहित्य काय काय लागत आहे पाहू. आता ह्या बेसन पीठ आहे आपल्याकडे पहा. आता तळायचा म्हणला का बेसन पीठ आलाच मित्रांनो. मग आता या सोयाबीनमध्ये ना आपण थोडीशी आता ही भिजेल सोयाबीनमध्ये हळद टाकून घेऊ.
हळद, मग आपली जशी पाहिजे असेल तशी तिखट लाल तिखट मिरची पावडर आहे आपल्याकडं. मग मिरची, हळद आणि हा ओवा आहे पा, हा ओवा थोडासा टाकून घेऊ, जास्त नाही थोडासा टाकून घेऊ, म्हणजे भजे मस्त लागत होती. मग एवढं टाकलं आपण हा चिमूट दोन चिमूट. आणि मग आता आहे ना ह्या थोडासा बेसन पीठ घेऊ. आता या सोयाबीनमध्ये आपण या बेसन पीठ आता कालवणार आहे ती मीठही टाकायला लागणार आहे आपल्याला मित्रांनो, पण थोडीशी कालवून घेऊन मग मीठ टाकू. आणि कालवता नाही ना मित्रांनो, याच्यात लगेच पाणी नाही टाकायचा, कारण आपली सोयाबीन भिजवेल राहते का नाही, मग पाणी टा टाकले ना असा होऊ शकते. म्हणजे कालवता कालवता जशा प प्रमाणात आपल्याला लागेल ना तसंच आपल्याला ह्या पाणी टाकायचे. चला आता मस्तपैकी अशी कालवून घेऊ. आता पाण्याची गरज आपल्याला येणारच आहे मित्रांनो, पण लागेल त्या प्रमाणात घेऊ आपण. तर आता मीठ टाकून घेऊ. आता हळद, मिरची, थोडा ओवा या एवढा टाकला ना आपण, मग थोडा मीठही टाकून घेऊ आणि मग पूर्ण कालवून घेऊ पुन्हा एकदा. तर हे पहा, म्हणजे जसं आपल्याला पाणी टा लागेल ना तसंच आपण टाकून घ्यायचे. ज्या प्रमाणात मग आपण भज्यांसाठी बेसन पीठ घालतोय ना तशाच पद्धतीनं, पण ह्यात थोडा राड धरायचा, लई काही पातळ नाही धरायचा. आता ज्याची त्याच्या पद्धतीनुसार आम्ही आमच्या पद्धतीनुसार अशा पद्धतीने हे पहा पूर्ण आता आपला ह्या पीठ आणि सोयाबीन एकत्र कालून झाले. हे पहा अशी मग एकदम म्हणजे मस्त सोयाबीनला मस्त पीठ लागला आहे. हे पहा जास्त रगडायचे नाही मित्रांनो, कारण सोयाबीनचं तुकडं होऊ शकतात. आणि मग आता आपण थोडा थोडासा तेल तापत टाकला का नाही, मग हा तेल आहे ना याच्यामध्ये सोयाबीनमध्ये थोडासा आपण जे सोयाबीन कालवले ना या पिठामध्ये याच्यात थोडासा टाकून घ्यायचा तेल, गरम टाकायचा, गार नाही टाकायचा मित्रांनो. एक ह्या आपल्या मापाना एखाद दोन तुमच्या पद्धतीनं, तर आपण एकच चमचा टाकला आहे. चला आता कढई देऊ पुन्हा चुलीवर ठेवून अजून तेल टाकायला लागेल आपल्याला. हे तळायचे ना, हे तेल आपण फक्त थोडक्यात तापून घेतला होता या सोयाबीन कालवले याच्यात टाकायला. तर चला जवळजवळ आता आपले जसं भजेच तळायचे त्या पद्धतीनं आता तेल आपण तापात ठेवू. मग आता आपली चूल मस्त पेटले आणि तेलही मस्त आता तापत आहे. तेलाला उकळी आली म्हणजे तावा आला का लगेच आपण हे सोयाबीनचं भजे तळायला आपण सुरुवात करणार आहेत. तर चला आपला तेल पूर्ण तापला आहे आता एक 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 अशी सोयाबीन सोडून घ्यायची त्याच्यात भजनप्रमाणे.
तर दोस्तांनो आजपर्यंत आम्ही काही केलं नव्हतं, पण आज पहिल्यांदा बनवतो आहे आणि काय आमच्या मित्रांनी बनवल्या असतील. तर आता मस्त आपण ह्या भज्यांचा पहिला गाणं आपण काढून घेणार आहेत. आपल्यासाठी रानभाज्या आता या सगळ्याच व्हिडिओ मी बनवणार आहे, पण प्रत्येका दिवशी रानभाज्या सापडत नाही मित्रांनो. मग कधी कधी ह्या कधी त्या ह्या असा दाखवायला लागत आहे. आणि दोस्तांनो पहा आदित्यचा आवाज येत आहे रडायचा. आदित्य खेळतोय, थोडा रडतोय, काय असं तसा चालूच आहे. चला मस्त भजे आपलं आता हे त्याला तळीतोय आपण. असं उलटं पालटं करून घ्यायचं हे झाऱ्यांना, म्हणजे दोन्ही साईड चांगल्या म्हणजे अशा परतत ती तळून निघतात. आणि तसंच त्याला त्या मित्रांनो उकळून निघत आहे सगळा. चला आता हे पूर्ण आपलं तयार झालं ती आता काढून घेऊ आपण एका ताटामध्ये. आता हे काढून घेऊ. हे पहा एकदम कुरकुरीत असं आपलं भजे तयार झालं मित्रांनो. आता पहिला गाणं म्हणजे पहिल्या सुरुवातीचं आपण काढून घेतलं. आपलं काही कडेमध्ये एवढं काही बसती नाही ना. मग आता दुसरा गाणं काढणार आहेत आपण. हे पहा आता सेम तीच पद्धत जशा पद्धतीनं जशा प्रकारे म्हणजे पहिलं टाकलं ना तसंच असा हे तळून घ्यायचं आपण. आणि दोस्तांनो आता हे शेवटचं आपलं गाणे हे मस्त इकडे या साईडला एक काढून ठेवलं ती. तर दोस्तांनो हे पहा आपलं सोयाबीनचं भजे तयार झालं. आता हे आम्ही कसं केलं, याच्यात काय टाकला हे तर मी आम्ही सविस्तर आपल्याला दाखवलाच. तर चला मी आपल्याला म्हणलो होतो का खाऊन पण दाखवू आता, कारण आम्ही पहिल्यांदाच खातोय आणि पहिल्यांदाच बनवतोय. मग जर चांगलं लागलं तर नक्कीच आपल्याला सांगल. तर मित्रांनो खाऊन पाहतो मी थोडीशी टेस्ट, म्हणजे आपल्याला जेवायला बसायचीच आहे, पण आता भजे झालं ना आधी टेस्ट घेऊन पाहतो कसं लागत बरं. तर मित्रांनो आपण ज्याप्रमाणे हॉटेलमध्ये सोयाबीन चिल्ली खातो ना, पण त्या टायमाला ते सोयाबीन चिल्ली आहे ना जास्त मसाला लावायला राहतात आणि आपण याच्यात सर्वसाधारण म्हणजे आणि तिला स्वादही वापरला जातो आहे. इकडं काय आपल्याला स्वाद नव्हता, तर चला मित्रांनो, मस्त भजे झालं. कसा वाटला आमचा आजचा हा छोटासा व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करीत चला मित्रांनो, एक लाईक करायला विसरू नका. पुन्हा एकदा सगळे जय जवान जय किसान. धन्यवाद करतो मित्रांनो. जय महाराष्ट्र, जय आदिवासी.